ती पोरगी म्हणला.
खुशी.
आणि काय झाले तिला?
कुत्र्या चावले खेळताना.
खेळताना? बापरे. आणि तुला तर लय कुत्रा आवडतं, मग चावतंय असं बघ.
दवाखान्यात गेली ती आता. तिथेच आहे.
बर.
2-3 दिवस तिथे दवाखान्यातच होती. आता याई याई ती.
कुत्र्यासोबत खेळत जाऊ नको.
मी जात नाही.
मग कुत्रा डसलं ना, बेंबीत इंजेक्शन देतात मग. माहिती का तुला?
हात नाही.
आ?
येऊ येऊ केल्यावर जाते तिला. पिताळ कुत्र.
कुठे डसलं?
पायाला.
बापरे. आणि तू खेळत जाऊ नको कुत्र्यासोबत हा मग.
खेळत नाही.
नाही?
खेळत नाही मी.
हा, कुत्रा डसलं मग किती इंजेक्शन देतात माहिती का तुला? माहिती?
देत नाही.
14 इंजेक्शन देते, 14.
आ?
14 इंजेक्शन देते तर.
14?
हा, एकदाच बेंबीत देतेत मग.
मी तर जात नाही.
तुझी मैत्रीण आहे का खुशी?
हं.
कितवीला आहे?
आमच्या ओळखीची आहे.
बरं. आणि
ती शेतू पण आहे. शेतूची शेतू.
आ?
हं.
काय?
शेतू पण आहे माझी मैत्रीण.
शेलूत आहे का?
हं.
शेलूत कुठून कधी कधी केली मैत्रीण?
नाही.
आणि हातगावात नाही का एखादी?
हा. मम्मी.
नाव काय? आ?
इता मम्मीला बोल. हॅलो.
हा.
मम्मीला बोला. ए मम्मी, बोल ना. नग गेट लावलेले गेट.